B N B news स्टुडिओत श्रींची पूजा महेश अण्णा कोठे यांच्या शुभहस्ते संपन्न. सोलापूर शहर पूर्व भागातील सर्वसामान्यांच्या हक्काचे व्यासपीठ म्हणून जनसामान्यात पोहोचलेला B N B news स्टुडिओत शनिवारी सकाळी श्रींची पूजा माननीय श्री माजी महापौर महेश अण्णा कोठे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिले. तसेच एक समुपदेशाच्या माध्यमातून बीबी न्यूज चॅनल कार्य करत असल्याचे खूप अभिमान वाटत आहे, असे यावेळी ते आपल्या मनोगतामध्ये म्हणत होते. त्यावेळी B N B news चॅनलचे व्यवस्थापक सोमेश भोगम, मुख्य संपादक प्रकाश भगेकर, चॅनल प्रमुख गोपाळ मुडदिड्डी, नागेश्वर कन्ना, वृत्तसंपादक अमृता कन्ना, लता मामड्याल, भावना सिल्वेरी, B N B staff व गणेश भक्त उपस्थित होते. मान्यवरांचे सत्कार B N B news परिवारातर्फे करण्यात आले.
मी प्रथमतः बी अँड बी चॅनलचं मनापासून स्वागत करतो आणि त्यातल्या त्यात माझ्या प्रभागात असल्यामुळं मला जास्त आनंद आहे. आणि निश्चित मी आपल्या सगळ्या टीमचं काम पूर्वीपासून बघत आलो आहे. तुम्ही समाजाचे जे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यामध्ये नेहमीच अग्रेसर राहिलेले आहात. आणि आत्ताच तुमचे विचार ऐकल्यानंतर की कुठलीही केसेस डायरेक्ट पोलीस स्टेशनला न जाता आपल्या लेवलला जर ते मिटत असतील, पूर्वी जसं गावचे सरपंच असतील किंवा गावचा प्रमुख माणूस किंवा वस्तीतला प्रमुख माणूस किंवा समाजातला प्रमुख माणूसच हे प्रश्न सोडवायचा आणि त्यामुळं बरेच कमी केसेस होत होते. पण अलीकडच्या काळामध्ये थोडं थोडं जरी भांडण झाले की लगेच पोलीस स्टेशनला जाण्याची प्रथा सुरू झाली आहे आणि ही प्रथा थांबण्याची गरज आहे, कारण नुकसान दोन्हीकडून दोघांचं पण होत आहे त्याच्यामध्ये. तर हे जर ज्या त्यावेळी तिथं समज गैरसमज जर वेळेवर काढले गेले तर मला वाटतं त्यांचा संसार सुद्धा चांगला होऊ शकतो किंवा समाजामधले एकमेकाचे रिलेशन सुद्धा चांगले टिकू शकतात. आणि त्यामुळे तो प्रयत्न तुम्ही करताय, त्यामुळे तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. निश्चित एक चांगला उपक्रम आहे. मी परमेश्वराला सुद्धा प्रार्थना करेल की तुम्ही जे प्रयत्न करताय त्याच्यामध्ये तुम्हाला यश येऊ दे आणि लोकांचे संसार आणि लोकांच्या मनाचे भावना एकमेकांच्या चांगल्या होऊ दे, त्याच्यात तुम्हाला यश मिळू दे.